तर kanda निर्यातीचा जो परतावा आहे रोडेप, तर तो काढून टाकला आहे किंवा अशा संदर्भातल्या बातम्यांमुळे शेतकऱ्यांना काळजी वाटली. पण आता त्याच्यामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे. आत्ता म्हणजे आजच्या घडीला हा व्हिडिओ करत असतानाच, त्याच्यामुळे मग मी याचे दोन भाग केलेले आहे. तर पहिल्यांदा तो ट्विस्ट काय ते सांगतो की असा कुठलाही परतावा काढला नाही, जे झालं आहे ते नजर चुकीने झालं असं केंद्र शा शासनाचं आणि संबंधित वाणिज्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. त्याची अजून ॲग्रो शिवारनी पुष्टी केलेली नाही, पण असं जे आहे परतावा रद्द केलेला नाही, त्यामुळे एक पॉईंट नऊ टक्के किंवा या संदर्भातला जो भाग आता व्हायरल होतो आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जी काळजी वाटते त्या संदर्भात काळजीचं कारण नाही. असं कुठलंही झालेलं नाही आहे, असं कुठलंही हे नाही आहे असं आत्ता सांगण्यात येत आहे, म्हणजे आता संध्याकाळी पाचच्या सुमारास. पण हा जर परतावा असता तर काय घडलं असतं आणि जरी टिकून राहिला तर काय होईल याचा व्हिडिओ पुढे आहे, तो आपण तुम्ही बघावा. धन्यवाद. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे मंगळवार, जून महिन्याचा पहिला आठवडा सुरू झालेला आहे आणि मागच्या आठवड्याच्या तुलनेत म्हणजे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्याच्या तुलनेत आजही कांद्याचे बाजारभाव टिकून आहेत. काल सोमवारी जेव्हा लासलगाव पिंपळगावचा बाजार सुरू झाला, पिंपळगावला नेहमीप्रमाणे जास्त आवक झाली आणि काल कालच्या वैशिष्ट्य म्हणजे अहिल्यानगरमध्ये सुद्धा, अहिल्यानगर बाजारामध्ये सुद्धा पिंपळगावपेक्षाही जास्त आवक झाली होती. ती जवळपास काहीतरी छत्तीस हजार क्विंटल आणि पिंपळगावला सव्वीस हजार क्विंटल अशी आवक झालेली आहे. लासलगावला पण आवक झाली आणि पिंपळगावचे जे बाजारभाव आहे कालचे जास्तीत जास्त हे पंचवीसशे रुपयापर्यंत गेलेले आहेत. ते सगळ्याच याला मिळणार नाही, काही ठराविक कांद्याला ते मिळाले असणार. आणि सरासरी बाजारभाव मात्र या दोन्ही बाजारातले साधारण चौदाशे ते पंधराशे रुपयांवर टिकून आहे. किमान बाजारभाव सहाशे आणि पाचशे रुपये. मी लासलगाव आणि पिंपळगाव दोघांचं सांगतोय. आजचा विषय अतिशय तातडीचा आहे, महत्त्वाचा तो आहेच. याचं कारण काल संध्याकाळपासून एक चर्चा सुरू झाली आणि आज माध्यमांमध्ये तर सगळीकडे तुम्ही बघतात की निर्यातीच्या संदर्भात केंद्र सरकारने एक असा निर्णय घेतला आहे की त्याच्यामुळे कांद्याची निर्यात जी आहे त्याला जास्त खर्च येणार आहे आणि त्यामुळे कांद्याचे बाजारभाव जे आहे आता आणखी पडणार आहेत. सध्या माध्यमांमध्ये तुम्ही कुठेही जा, यूट्यूबला जा, त्याच्यामध्ये चॅनलवर जा, दोन चार दैनिकांमध्ये याच बातम्या आहेत, व्हॉट्सअपला जा, सगळीकडे आहे. ॲग्रो शिवारच्या चॅनलला मी काही बा ती बातमी शेअर केली होती त्याचं महत्त्व लक्षात घेऊन, पण ते तुमच्या माहितीसाठी, शेतकऱ्यांच्या माहितीसाठी ते असावं म्हणून मी ते शेअर केली.
आता हे खरंच या kanda निर्यातीचा जो परतावा आहे या संदर्भातली ही बातमी आहे आणि त्याच्यामुळे खरंच नुकसान होणार आहे का शेतकऱ्यांचं? आणि बाजारभाव पडले तर किती पडतील? दहा रुपयांनी, पाच रुपयांनी, दोन रुपयांनी किती पडणार आहे? तर ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जे नवीन असतील त्यांना विनंती आहे की इथे जे हिरवं बटन आहे तिथं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना ताजे बाजारभाव आणि वेगवेगळ्या विषयांची माहिती कांद्याच्या संदर्भात की जी मला इथे सांगता येत नाही त्यांच्यासाठी एक आणखी व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे ॲग्रो शिवारच्या, ती इथे डिस्क्रिप्शनमध्ये जेव्हा तुम्ही टायटलच्या खाली जाल तर त्यामध्ये ती दिलेली आहे. कॉमेंटमध्ये पण मी देण्याचा प्रयत्न करत असतो. व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमचा फार काही वेळ घेणार नाही, पण तो महत्त्वाचा आहे की जेणेकरून तुम्हाला उगाच तुम्ही पॅनिक होणार नाही किंवा उगाच काळजी करणार नाही. तर सुरुवात करूया. तर निर्णय काय ते बघूया. रोडटेप नावाची योजना आहे. आता रोडटेप नावाची ही जी योजना आहे R O D T E P असं त्याचा हे आहे. आता या योजनेच्या अंतर्गत संपूर्ण देशभरातून जो काही शेतमाल असेल, जे काही इतर पदार्थ असेल, प्रक्रियायुक्त पदार्थ असेल, केवळ शेती नाही, केमिकल आहे त्याच्यामध्ये, इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, सोनं चांदीसुद्धा आहे. हे जेव्हा निर्यात होतं तेव्हा निर्यातीला प्रोत्साहन मिळावं म्हणून या निर्यातीच्या संदर्भात सरकार एक विशिष्ट परतावा देतं. तो अनुदान स्वरूपात म्हटलं किंवा त्याला प्रोत्साहन म्हटलं तरी चालेल. हा जो परतावा आहे, या परतावा ज्या योजनेखाली मिळतो त्या योजनेचं नाव या रोडटेप नावाची योजना आहे. आता हा परतावा किती मिळतो तर तो साधारण वेगवेगळ्या कमोडिटीनुसार, वेगवेगळ्या निर्यातीच्या प्र मालाच्या प्रकारानुसार त्याचा एक एच एस कोड असतो त्या सगळ्या याच्यामध्ये. जसा कांद्याचा कोड साधारण सत्तर तीनशे दहा असा आहे, मी इथे आणखी डिटेल माहिती घेऊन सांगतो. तर या हिशोबाने त्या प्रकारानुसार कुणाला एक टक्का, कुणाला दीड टक्का, कुणाला पॉईंट एक टक्का, सोन्याला तर पॉईंट not six टक्का आहे. म्हणजे थोडक्यात काय, जर शंभर रुपयाची जर तुम्ही निर्यात केली सोन्याची तर तुम्हाला सहा पैसे परतावा मिळेल असं आहे. आता कांद्यासाठी हा परतावा किती होता? तर kanda कांद्याच्या निर्यातीमध्ये तीन चार प्रकार येतात. कांद्याचे जर एच एस कोड आहे त्याच्यामध्ये जो आहे onion, onion शालोट किंवा फ्रेश onion, त्याच्यानंतर दुसरा येतो ड्राय onion, onion सीड, असे सगळे प्रकार आहे, onion फ्लेक्स. या सगळ्यातले जे दोन महत्त्वाचे जे कांद्याचे प्रकार आहे, पहिला आहे पहिला जो एच एस कोड आहे तो शून्य सातशे तीन एक शून्य म्हणजे ताजा kanda, आणि दुसरा एच एस कोड आहे शून्य एकाहत्तर बावीस ट्रिपल शून्य म्हणजे सुकवलेला kanda.
आता एक तारखेला एक मेच्या पासून जे हा इफेक्ट लागू झाला आहे, वाणिज्य मंत्रालयाने ती नोटिफिकेशन काढलं आहे, अधिसूचना काढली आहे, त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की निर्याताची निर्यातीवरचा हा रोडटेप आहे, म्हणजे हा जो परतावा मिळणार आहे प्रोत्साहन म्हणून, म्हणजे तुम्ही जो खर्च केला असेल त्या परताव्याच्या संदर्भातली ही अधिसूचना आहे आणि तो कोणाला किती देणार आणि कोणाला त्यातनं वगळलं आहे. आता वगळलेल्या यादीमध्ये जो तिथं दिसतो आहे तो आहे ड्राय onion, म्हणजे प्रक्रियायुक्त सुकवलेला कांदा, आणि राहिला आपला जो ज्याची ताजा कांदा जो निर्यात होती त्याचं तर नावच यादीमध्ये नाही आहे. म्हणजे कांद्याच्या संदर्भात कुठल्याही यादी कुठल्याही त्या यादीमध्ये मग ओमिटेड आहे म्हणजे वगळलं आहे किंवा तुम्हाला आम्ही सवलत कमी केली वाढवली आहे, काहीच त्याच्यामध्ये नाही आहे. थोडक्यात पासनं या महिन्याच्या जी सवलत निर्यातदारांना मिळणार आहे ती मिळणार नाहीत. तर किती टक्के मिळणार होती? ती साधारण एक ते एक पॉईंट तीन टक्के होती आणि ताज्या कांद्याचं वन पॉईंट नाईन टक्के होती, म्हणजे साधारण ती दोन टक्के असं पकडा. आता या सगळ्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये kanda निर्यातदार संघटनांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्रामध्ये जे kanda निर्यातदार आहे, देशभरातला चाळीस टक्के kanda हा एकट्या महाराष्ट्रामधून निर्यात होतो, त्यातही नाशिक हे त्याचं पिंपळगाव लासलगावला त्याचं जास्त मोठं केंद्र आहे निर्यातीचं, आणि तिथे साधारण पंधराशेपेक्षा जास्त निर्यातदार आहेत या एकट्या नाशिकमध्ये. तर अशा स्थितीमध्ये या निर्णयानंतर निर्यातदारांना फटका बसेल का? तर शंभर टक्के बसणार, कारण त्यांचं जे शुल्क आहे, जो परतावा आहे तो मिळणार नाही. आता गंमत अशी आहे, याचा कांद्याच्या किमतीवर परिणाम होणार का? तर कांद्याच्या किमतीवर परिणाम होऊ शकेल, पण तो कसा होईल ते आत्ता तातडीनं सांगता येणार नाही. याचं कारण ज्यावेळेस वीस टक्के कांद्याचं निर्यात शुल्क काढून टाकलं त्यावेळेस असं सांगण्यात येत होतं व्यापाऱ्यांकडनं, निर्यातदारांकडनं, शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींकडनं, माझ्यासारखे जे काही जाणकार आहेत, स्वतःला जाणकार समजणारे लोक आहेत त्यांच्याकडनं, की आता दोन रुपयांनी तीन रुपयांनी बाजारभाव वाढणार. प्रत्यक्ष मार्चमध्ये जेव्हा निर्यात शुल्क काढलं आणि एप्रिलपासनं जेव्हा सुरू झालं त्यावेळेस कांद्याचे बाजारभाव एक ते दोन रुपये तीन रुपयांनी वाढले, पण साधारण आठ दिवसानंतर ते परत पडले, कारण कांद्याची आवक एप्रिलमध्ये जास्त झाली. त्याची आकडेवारी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगतो, साधारण छत्तीस लाख मेट्रिक टन kanda एप्रिलमध्ये आला, छत्तीस किंवा सदतीस लाख मेट्रिक टन kanda. मा कालचा व्हिडिओ बघा तुम्ही. आणि मेमध्ये आला आहे एकोणीस लाख मेट्रिक टन kanda, एकोणीस ते वीस लाख मेट्रिक टन kanda मेमध्ये आला. मेमध्ये आवक घटलेली आहे.
तर आता वीस टक्के शुल्क काढल्यानंतर तर साधारण पाच रुपये दहा रुपयाचा फरक पडणार होता. कारण व्यापारी आणि निर्यातदार असं सांगायचे की सातशे रुपयाला जर आमचा कांदा जात असेल तर सातशे रुपयावर वीस टक्के म्हणजे किती झाले, साधारण अठ्ठावीस ते म्हणजे अडीच ते तीन रुपये, चार रुपये असं ते होतं. हजार रुपये असेल तर त्याच्यावर दोन रुपये आणि अशा पद्धतीचं ते शुल्क होतं चार रुपयांचं. मग कांदा चार रुपयांनी स्वस्त झाला का? तर नाही, तो साधारण वीस टक्के शुल्क गेल्यानंतर प्रत्यक्ष शेतकऱ्याला जास्तीत जास्त दोन रुपयांचा फायदा झाला. आता इथं तर एकच टुक टक्का शुल्क आहे, दीड टक्का द दोन टक्के आहे. मग दोन टक्के जर नुकसान होणार असेल, दोन टक्के सवलत जी आहे ती काढली असेल तर कांद्यावर किती फरक पडायला पाहिजे? तर वीस टक्क्यामध्ये जर समजा का रद्द झालं आणि तुमच्या कांद्याचे बाजारभाव जे आहे ते जर दोनच रुपये वाढणार असतील, मग दोन टक्के शुल्क काढल्यानंतर त्या नियमाप्रमाणे शेतकऱ्याच्या कांद्याचे बाजारभाव हे वीस पैशांनी कमी व्हायला पाहिजे आत्ताच्या हिशोबाने. वीस पैसे पंचवीस पैसे किलो मागे, क्विंटल मागे वीस रुपयांनी फरक पडायला पाहिजे. पण आता ज्या बातम्या येत आहेत त्या इतका गाजावाजा चालला आहे त्याच्यामध्ये स शेतकऱ्यांचा एक तर त्याला आधीच त्रासदायक आहे, सगळ्या परिस्थितीने तो त्रासला आहे. कारण सगळ्यात आधी बातमी आली ती म्हणजे यंदा खूप उत्पादन झालं, भयानक आहे, आता भाव पडणार आहे, म्हणजे आता रुपयांनीच कांदा विकला जाणार या पद्धतीचं होतं. आता अब कांदा बहुत स्व सस्ता मिलेगा वगैरे वगैरे अशा बातम्या तुम्ही बघणार. आता दोन दिवसापासनं किंवा मागच्या आठवड्यापासून अचानक अवकाळी पावसानंतर शेतकऱ्यांचं नुकसान झालंच आहे. पण काही जे बैठे कामगार आहेत त्या मीडिया हाऊसेसमध्ये, ज्यांना काही कवडीचं त्यातलं काही संबंध नाही कांद्याचा किंवा काय, मी फार जाणकार आहे असं माझं म्हणणं नाही, पण तुम्ही जर त्या पत्रकाराच्या खाली वाचलं त्या सगळ्या याच्यामध्ये, त्या बातमीमध्ये, तर तिथं लिहिलं जातं हा स्पोर्ट्सचा पत्रकार आहे, हा काहीतरी सिनेमाचा पत्रकार आहे आणि तो बातमी लिहितोय कांद्याची. तर मटामटा बातम्या देणाऱ्या एका वेबसाईटच्या एका बाईनं किंवा त्या उपसंपादिकेनं एक अशी बातमी दिली मागच्या आठवड्यात की कांद्याचे बाजारभाव आता प्रचंड वाढणार आहे, गृहिणींचं बजेट कोलमडणार कारण पाऊस आला. मुंबईमध्ये तिला असं वाटलं की मुंबईमध्ये जो सगळं पाणी साचलं आहे त्यामुळे सगळा कांदा खराब झाला असणार आणि आता हा भाग आहे. दुर्दैवानं या बातमीला दुसऱ्याही दैनिकांनी फॉलो केलं, ते झालं, त्याच्यानंतर काही माध्यमांनी फॉलो केलं. दिल्लीमध्ये तर टपलेलेच असतात, कांद्यावर ते टपून आहेत, कारण त्यांचं म्हणणं आहे की काही झालं की आम्हाला फुकटात कांदा द्या, ही मानसिकता आहे. आणि त्यामुळे मग राजकारणी लोकं जे आहेत ते सगळे कांद्यापुढे लोटांगण घालतात, जनतेपुढे लोटांगण घालतात, कारण आताची परिस्थिती जी आहे राजकीय ती अतिशय विचित्र आहे. त्याविषयी मी भाष्य करणार नाही.
या सगळ्याचा परिणाम जो होतोय त्यानं शेतकरी आधीच पिडलेला आहे. आणि आता तुम्ही या बातम्या आता येत आहेत की निर्यातीच्या संदर्भात एक टक्का द दीड टक्का जे आहे त्याच्यामुळे भाव घसरणार, कालपर्यंत म्हणत होते भाव वाढणार. तर मुळात काही निर्यातदारांशी माझं दोन दिवसांपूर्वी बोलणं झालं, ते म्हणाले की अहो हे जे चाललंय ना या बातम्या की भाव वाढणार भाव वाढणार, कांदा आता कमी येणार, कांद्याचा आता बहुतेक संपलाच आहे, सगळ्या जगातला कांदा संपला आहे, अशा पद्धतीनं ते चाललंय. याच्यामुळे काय होणार म्हणाले की याच्यामुळे सरकारला असं वाटेल की खरंच कांदा कमी आहे, कारण आपण आकडेवारी जी आहे ना ते ग्राउंडवर नाही जात. आतापर्यंत कुठलाही मंत्री किंवा असं जाऊन तो हजार हेक्टरवर जरी तो फिरला ना तरी त्याला कळेल, पण कुठलेही सरकारी अधिकारी किंवा ती यंत्रणा इव्हन जे तालुका लेवलला किंवा ग्रामीण भागामध्ये जे तलाठी बिलाटी आहेत किंवा कृषी सहाय्यक वगैरे जे आहेत तर त्यांना अधिकारी म्हणावं लागेल, त्यांची पोस्ट बदलली या महिन्यापासून. तर हे कृषी अधिकारी, ज्युनियर अधिकारी साहेब जे आहेत हे प्रत्यक्ष सर्वे करतात का कांद्याचा, किती का कांदा लागवड होतोय? तर या आकडेवारीमध्ये आज जी गव्हर्नमेंटची आकडेवारी आहे गेल्या तीन आठवड्यापासून कृषी मंत्रालयाची आहे, ते असं सांगतायत की महाराष्ट्रामध्ये यंदा सहा लाख एक्कावन्न हजार किंवा सहा लाख बावन्न हजार हेक्टरवर कांदा लागवड झाली आहे, दीड लाख हेक्टरवर कांदा लागवड झाली आहे, कंसात लिहितात प्रोव्हिजनल, आणि प्रोव्हिजनलच्या पुढे आणखी लिहितात ही आकडेवारी अजून कन्फर्म झालेली नाही आहे, आम्ही ग्राउंडवरचा जेव्हा रिपोर्ट येईल तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू. म्हणजे थोडक्यात ही आकडेवारी आम्ही टेबलवर तयार केली आहे, देणाऱ्यांनी पण टेबलवरच तयार केली आहे, आम्ही पण ते तुम्हाला सांगतोय, पण आम्हाला काहीतरी तुम्हाला सांगावं लागेल म्हणून आम्ही सांगतोय असा तर अर्थ नाही ना. तर एनिवे या सा सगळ्या बातम्यांना शेतकरी आधीच प्रचंड पिचलेला आहे. तो पावसाने पिचला आहे, त्यामध्ये तुमच्या माध्यमांनी त्याला पिडलं आहे, त्यामध्ये उत्तरेकडची दिल्लीतली माध्यमं तर विचारायलाच नको, मराठी माध्यमांनाही माहिती न घेता कांदा खराब झाला भाव वाढणार वगैरे, ते वाढले तर चांगले आहे पण नंतर भाव पडणार. आणि आत्ताची जी बातमी येते आहे निर्यातीच्या संदर्भामध्ये, त्यामधून एक या पद्धतीच्या ब्रेकिंग न्यूज देत आहे की नाही आता कांद्याचा भाव आता एकच रुपया होतो की काय. प्रत्यक्ष नुकसान कितीचं होणार आहे, एक रुपयाचं, शंभराला एक रुपयाचं. त्यामुळे याच्या सगळ्याचा इफेक्ट जो आहे तो यायला वेळ लागेल. त्यामुळे खूप कृपया पॅनिक होऊ नका, काळजी करू नका, भीती बाळगू नका. हे अतिशय कळकळीचं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना. याचं कारण आहे या बातम्या बरेचदा कोणीतरी कुणाच्या फायद्यासाठी अरेंज के केलेल्या असू शकतात, पण निर्यातीच्या संदर्भातली ही बातमी आताची जी आली आहे ती आहे, फॅक्ट आहे, ती आधी सूचना आलेली आहे, पण तिचा परिणाम कसा होईल ते आता सांगता येत नाही. काही महाभागांनी पिंपळगावचे बाजार दोनशे रुपयांनी पडले असं सांगितलं आहे आजच्या याच्यामध्ये. प्रत्यक्ष या सगळ्या याच्यामध्ये मला तुम्हाला पिंपळगावच्या संदर्भातही मी एक विषय घेणार आहे तो एक दोन दिवसांनी, की बाबा पिंपळगावलाच बाजारभाव पंचवीसशे का होत आहे तो जास्तीत जास्त, पुण्याचे बाजारभाव का पंचवीसशे होत नाहीत, छत्रपती संभाजीनगर किंवा अहिल्यानगरचे का होत नाही, धाराशिवचे का नाही होत?
सोलापूरला का नाही पंचवीसशे होत? तर या सगळ्या याच्यामध्ये तिथे काय प्रकार आहे, त्या मधल्या गोष्टी काही वेगळा भाग आहे ते मी तुम्हाला सांगेन. पंचवीसशे नाही, माझं म्हणणं आहे किंवा आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की बाबा शेतकऱ्यांचे पंचवीसशे नाही पंचवीस हजार मिळू देत, पण तो आत्ताचा भाग नाही आहे, त्याच्याविषयी मी तुम्हाला पुन्हा सांगेन. तर आत्ताचा जो भाग आहे या याच्यामध्ये खूप पॅनिक होऊ नका. आत्ताचं जी परिस्थिती आहे, जे शुल्क आहे, रोडटेप नावाची योजना आहे, त्याच्यातनं काही जणांना वगळलं आहे, केवळ कांद्यालाच वगळलं आहे असं नाही, अनेक याच्यावर परिणाम होणार आहे. त्यामध्ये तांदूळ आणि मसाल्यांना सवलती सुरू आहे याच्यामध्ये, पण कांद्यासाठी ती सवलत आता बंद केलेली आहे या याच्यानुसार. पण जी काही भीती आहे दर पा पाडायची तर ती आहेच, पण त्याच्यामध्ये एक मेख आहे ते तुम्हाला सांगतो. जसं मी मागे तुम्हाला दोन हजार अकराचं उदाहरण दिलं होतं की चार टक्के कांदा कमी झाल्यानंतर व्यापाऱ्यांनी सम सर्वसामान्य माणसाला जे कांद्याचे भाव लावले होते ते किती लावले होते, दोन हजार चौदा, माफ करा तेरा चौदाची गोष्ट आहे, तर ते दुप्पट तिप्पट केले होते. आणि कांदा अगदी पाकिस्तानवरनं आयात केला आणि पुढचं सरकार बदललं वगैरे, त्याचे सगळे इफेक्ट ते आता पुन्हा त्या खोलात जायला नको. तर कांदा एक टक्का जरी नुकसान झालं व्यापाऱ्याचं किंवा निर्यातदारांचं तर ते दहा पंधरा वीस टक्के इकडनं काढू शकतात किंवा त्या भावावर परिणाम होऊ शकतो, म्हणजे ते स्वतः काढतील असं नाही. पण कांद्याचं मार्केट हे इतकं व्होलाटाईल आहे, इतकं नाजूक आहे की थोडं खुट्टं झालं तरी ते घाबरून खाली पडतात, बाजारभाव खाली पडतात आणि थोडं काही झालं की बाजारभाव वाढतात. त्यामुळे सगळ्यात सावधगिरी किंवा सगळ्यात घाबरट मार मार्केट जे आहे ते कांद्याचं आहे त्या सगळ्या याच्यामध्ये. आणि यामध्ये नुकसान मात्र आपल्या शेतकरी बांधवांचं होतं, त्याला काहीच कळत नाही या लिटरली काय चाललेलं आहे. तो येतो, विकतो, तो माहिती घेतो, पण त्याला समजत नाही की बाबा एक रुपयाने तुमचं नुकसान, सॉरी दहा पैशांनी तुमचं नुकसान होतं आहे, मग माझं नुकसान तुम्ही दहा रुपयांनी का करतात? याच कारणाने काल पिंपळगावला टोमॅटोच्या शेतकऱ्यांनी टोमॅटोचे आणि कांद्याचे लिलाव बंद पाडले, कारण त्यांचे अडीच हजार कोटी रुपये थकले होते. आडतदारांनी ज्या व्यापाऱ्याशी व्यवहार केला त्यांनी पण त्यांना फसवलं, त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. पण मग आता त्याला जमीन विकायची वेळ आली. असं का होतं कांद्याच्या बाबतीत? तर या सगळ्या याच्यामध्ये मी नेहमी सांगत असतो की जागृत व्हा, सावध व्हा. आणि आता हा विषय आपण इथेच थांबूया. तर काळजी करू नका, बाजारभाव टिकून राहतील. फरक पडला तर फार काही पडणार नाही आणि पडला तरी तो तात्पुरता असेल. पुढच्या याच्यामध्ये याचा दुसरा भाग घेऊ. आता शेतकरी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे जे महाराष्ट्र राज्याचे जे प्रमुख आहेत भारत दिघोळे, यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांची काय मागणी आहे ते आपण बघूया. त्याच्यानंतर हा भाग इथे थांबेल.
जगाच्या पाठीवर चीननंतर सर्वाधिक कांदा उत्पादन भारतात घेतले जाते.
धन्यवाद.
अशावेळी केंद्र सरकारने दरवर्षी जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊन शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर कसा मिळेल असे धोरण निर्माण करण्याची गरज असताना केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या सततच्या विरोधी धोरणामुळं शेतकऱ्यांना दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा आर्थिक फटका बसत आहे. आता केंद्र सरकारने मागील काही काळामध्ये कांद्यावरती निर्यात शुल्क, कांद्यावर किमान निर्यात मूल्ये व त्याच पाठोपाठ कांद्याची संपूर्ण निर्यात बंदी असे बंधनं घालून शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न मोठ्या प्रमाणात बुडवलेलं आहे. केंद्र सरकारच्या कांदा निर्यातीच्या ह्या धरसोड वृत्तीमुळं जागतिक बाजारपेठेमध्ये भारत हा देश बिनभरोशाचा कांदा निर्यात दे देश म्हणून आपली अशी ओळख निर्माण झालेली आहे. आता काल केंद्र सरकारने जो काही निर्णय घेतला आहे त्या निर्णयानुसार कांदा निर्यातीवरती एक पॉईंट नऊ टक्के जो निर्यात प्रोत्साहन अनुदान दिले जात होतं ते एक जून दोन हजार पंचवीसपासून केंद्र सरकारकडून पूर्णपणे रद्द करण्यात आले आहे. देशांतर्गत बाजारपेठेमध्ये आणि देशांतर्गत ग्राहकांची गरज म्हणून भारतात मध्य प्रदेश, महाराष्ट्र व अन्य राज्यांमध्ये मुबलक प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं असताना जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊन येथील शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा अधिक दर मिळण्याची केंद्र सरकारने तजवीज करण्याऐवजी केंद्र सरकारकडून सातत्यपूर्ण निर्यातीवर विविध बंधनं लादले जात आहे. कांद्याची निर्यात घसरण होऊन आता जर आत्ता जो कमी दर मिळतो याच्यातही आणखीन घट झाली तर याची सर्वस्वी जबाबदारी ही केंद्राची असणार आहे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आणि राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून आम्ही मागणी करतो आहे की केंद्र सरकारने कांद्याचं निर्यात प्रोत्साहन अनुदान ही रद्द करण्याऐवजी कांदा निर्यातीवर किमान दहा टक्के सबसिडी द्यावी अशी मागणी आम्ही संघटनेकडून करत आहोत. अन्यथा राज्यभर केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जातील याची नोंद सरकारने घ्यायची आहे.